नाही मम्मी.
ए, ते ತಲೆ ತಲೆ ತೆಳಗಿಲ್ರಿ.
नाही मम्मी. डोळे बंद कर.
ಸ್ವಲ್ಪ
बस खाली.
ಭಾರಿ ಐಡಿಯಾ.
डोळे बंद कर.
ಹ್ಞೂ ಸರ್.
ए, तू सर नाटक करायला लागली काय?
ಏನಾಗಲ್ಲ, ಬನ್ನಿ.
हा.
ಏನಾಗಲ್ಲ, ಎದ್ದಿದ್ರ.
ನಿಂದ್ರಿ, ಎದ್ದ್ ನಿಂದ್ರಿ.
ಬರ್ರಿ. ಎಲ್ಲ ಮಾರ್ಕಲ್ತು.
पान किती सारखं.
ಹಾಂ, ಏನು काय होत नाही.
काय करत नाहीत ग बाई, पेन आहे ते.
काय माणसं आहेत राव.
झालं.
हा, करेक्ट. हा, ಇರ್ಲಿ.
ನೋಡ್ರಿ, ಸ್ವಲ್ಪ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಸ್ವಲ್ಪ ಮೇಲೆ ಇಟ್ಟೇನ್ರಿ.
ठीक आहे, हा, थोडा.
ಸ್ವಲ್ಪ ಕೆಳಗೆ ಬರ್ತದೆ ಅದು.
हा,
ಇದು
काही नाहीये ग माझी आई, ते काही नाही.
त्याचे टोपळ बंद कर.
ಮೊದಲು ನೋಡ್ರಿ, ಆಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಚುಚ್ಚಲ್ರಿ, ಆಮೇಲೆ ಚುಚ್ತೀನಿ.
अगं, टोचवत नाही त्यांनी, फक्त मार्क द्यायला तर.
फक्त बघ, दाखवतात आता, त्यांनी टोचवत नाही आता फिलहालला.
ಇರ್ಲೇನು?
जो व्यवस्थित का पण इपीकडून घेतोय का?
हां. अरे वा.
झालं बस.
बरे ತೋರಿಸ್ತಾರ ಅವರು, ಚುಚ್ಚಾಕತ್ತಿಲ್ಲ ಈಗ.
चला, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला, आता फायनली आम्ही जातोय श्रेयसला. श्रेयाला नाक टोचवायचं आहे, तर आजी टोचवतीये म्हणून आजीच्या गावाला आलो आणि आजीकडून टोचून घेणार आहे. माहिती नाही किती दुखणार आहे ते, पण आता फर्स्ट टाइम आहे श्रेया.
गाईज, मला दुखलं होतं बघा.
तर आम्ही जातोय.
मी वॉच घेणार आहे.
इकडे आम्ही सगळे बसलेले पण दाखव. तर फायनली झालं आमच्या श्रेयाचं नाक टोचून. खूप स्ट्रॉंग आलं आहे आमची श्रेया, बिलकुल रडलेली नाही आहे ना शना? नाही दुखलं ग मला, माझं मा रडलं पण नाही, माझं लई स्ट्रॉंग आलं आहे ना मामा. छान दिसायला लागलं नाक तुझं, मस्त मस्त दिसायला लागले. फायनली नाक टोचून झालं श्रेयाचं. श्रेया खूप स्ट्रॉंग आहे माझी, थोडं पण रडली नाही बिलकुल पण. तर फायनली श्रेयाचं नाक टोचून आणलो आम्ही. रडलं नाही लेकरू माझं, खूप म्हणजे खूप जास्त स्ट्रॉंग आहे श्रेया. दुखलं त्याला पण रडली नाही बिलकुल पण. तर माझी मावशी तेच म्हणत होती की किती स्ट्रॉंग आहे तुझी मुलगी म्हणून. बिलकुल पण रडली नाही, फक्त टोचोस तर तिला कळालंसुद्धा नाही की कसं टोचून निघालं म्हणून. हे सगळ्या गोष्टी आहेत ना आजी करत असतात, म्हणजे आमची आई. तर त्याच्यामुळं मग गेलतो आम्ही. तर म्हणलं चला, माझ्या बहिणीच्या मुलीचं पण माझ्या मावशीनेच केलं आणि माझं पण त्यांनीच केलं. तर येता येता मग ते पण एक काम करायचं होतं महत्त्वाचं, मग ते पण काम करून मग मी आले पुण्याला. तर कमेंटमध्ये सांगा कसं नाक टोचवलं आहे त्याचं आणि कोणाकोणाचे लेकरं रडल्यात का नाक टोचवताना, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.